राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातील राहुरी मांजरी शिवहद्दी दरम्यान एका ऊसाच्या शेतामध्ये 67 वर्षीय वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेमध्ये मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. सुमन सावळीराम विटनोर, राहणार मांजरी असे या मृत महिलेचे नाव असल्याची माहिती पोलिसांकडून समजली आहे. याविषयी समजलेली अधिक माहिती अशी की मांजरी येथील शिक्षक कैलास विटनोर, विलास विटनोर आणि भगवान यांच्या मातोश्री रविवारी दुपारच्या दरम्यान आपल्या शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी गेल्या होत्या. मात्र त्या उशिरापर्यंत घरी न गेल्यामुळे सोमवारी राहुरी पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यांच्या नातेवाईकांनी शेतातील आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध घेतला असता दुपारच्या दरम्यान मांजरी येथील चोपडे यांच्या ऊसाच्या शेतामध्ये विवस्त्र अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. मृतदेहाच्या अंगावरील सुमारे 4 तोळे सोन्याचे दागिने देखील ओरबडल्याचं समोर आलं असून मृतदेह ओळखू येऊ नये यासाठी चेहरा देखील जाळण्याचा प्रयत्न केला असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून समजली आहे. दागदागिने चोरण्यासाठी हत्या झाल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जात आहे. मात्र चौकशीनंतर सत्य समजणार आहे. या घटनेची माहिती समजताच राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी अमित राठोड, दीपक फुंदे हे घटनास्थळी दाखल झाले असून अधिक माहिती घेत आहेत. तर घटनास्थळी श्वान पथक, ठसेतज्ज्ञ आणि फॉरेन्सिक लॅबचे पथक घटनास्थळी दाखल होणार असल्याचं समजतं आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.